नमस्कार मंडळी, मी सूरज चव्हाण. Aaple konkan या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. तर आजची व्हिडिओ ही खास तुमच्यासाठी असा.
टिटारली दोन 10 रुपये.
बस एकच आहे.
कुडाळ तीन, जिजामाता चौकात.
तेका दोन देवचे का एकच देवचे?
कोणा?
68.
एक.
आणि एक कोणाची?
जाताना मानगावात एकाकडे भाई भाईवाल्याकडे दोन बॉक्स देऊचे गावकरी जाता आणि एकच बॉक्स दोन होत आणि नंतर माड.
माणगावात एकच हा का दोन?
मंडळी, मॅक एंटरप्राइजेस ही सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी ऑइल आणि ग्रीसचे अधिकृत वितरक असत. यांच्याकडे अवेलेबल असलेले हे सगळं ऑइल आणि ग्रीस असा. त्यामध्ये रुबी प्लस ग्रीस असा, प्लॅटिनम प्रो असा, ट्रॅक चॅम्पियन असा, सुप्रीम सिंथेक असा, अल्फा झेंथेल असा, नंतर मॅक 40 असा, नेक्स्ट 40 असा, तर ॲक्वाकूल असा, ब्रेक फ्लूड ऑइल असा. म्हणजे एकंदरीत टू व्हीलर, फोर व्हीलर सगळी गिअर ऑइल, ग्रीस आणि तसेच ग्रास कटर वगैरे यासाठी चालणारे ऑइल सगळे त्या मॅक एंटरप्राइजेसमध्ये असलेले, MIDCमध्ये असलेले ही ऑफिस असा. त्या ऑफिसमध्ये अवेलेबल असत. ऑफिसच्या बाजूकच त्यांचं ह्या गोडाऊन पण असा. ते गोडाऊनच्या आतमध्ये आपल्याला सगळं जो काही माल असा तर उपलब्ध मिळता इथे. तर तुम्ही कधी कुडाळमध्ये इलात तर नक्कीच MIDCमध्ये असलेल्या महाराष्ट्र पाईप कंपनीकडे ऑफिस असा, त्या ऑफिसकडे येऊन भेट द्या. आणि तुमची ऑर्डर असत तर नक्कीच इथे नंबर पण दिलेले असत, सिंधुदुर्ग सेल्स आणि रत्नागिरी सेल्स. तर तुमची ऑर्डर देऊन पण तुम्ही करू शकता, तर प्रत्यक्ष भेटून पण तुम्ही ऑर्डर देऊ शकता. तर मंडळी, ह्या ऑफिस असा मॅक एंटरप्राइजेसचा आणि त्या कुडाळमध्ये MIDCमध्ये महाराष्ट्र पाईप कंपनी आहे, त्या कंपनीच्या एरियामध्येच ऑफिस असा. तरी महाराष्ट्र पाईप कंपनी असा, त्याच्या बाजूकच आमचा मॅक एंटरप्राइजेसचं ऑफिस असा. तुम्ही कधी कुडाळमध्ये येला तर नक्कीच इथे येऊन भेट द्या आणि या मॅक ऑईल संदर्भात तुम्ही पण जाणून घेऊ शकता.
आला आनंद सागर.
माझं माझं फक्त टाकू नको.
हे मालक असत कलिंगण दुकानाचे. मुंबई गोवा हायवे गोव्याक जाताना तुम्ही काही थांबलात तर भिवंड हायस्कूलच्या जरा पुढे कलिंगण स्टॉल असा. हिला आता कधी इकडे पण भेट द्या आणि कलिंगणाचा आस्वाद घ्या. तर मंडळी, आम्ही आता कॉल देण्यासाठी कुडामधून सावंतवाड्यामध्ये गेले असो. सावंतवाडीमध्ये जे काय ऑर्डर असते तर ते ऑर्डर आता आम्ही देत जात असो. त्यानंतर उमरमाळा पाठ तिकडे पण ऑर्डर असतात, ते पण देण्यासाठी आम्ही संध्याकाळी जातलो. तर मंडळी, तुमचे कोणाचे जर ऑर्डर असतील तर दिलेल्या या सिंधुदुर्ग सेल्स आणि रत्नागिरी सेल्स या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही पण ऑर्डर देऊ शकता. तुमच्या पण ऑर्डरी घरपोच दिल्या जातील, म्हणजे गॅरेजपर्यंत आणून पोचवले जातील.